तुम्ही पाहू शकताय रेग्युलर ड्रेसमध्ये मम्मीचा बर्थडे तरी. आता कुकरमध्ये भाजी शिजण्यासाठी टाकलेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय भाजी. हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आज आहे माझा बर्थडे आणि आजचा ब्लॉग हा बर्थडे विषयीच असणार आहे. तर आजचा पूर्ण दिवस आमचा कसा जातोय हे पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता भूक पण खूप लागली आहे, नाश्ता करायचा आहे मला आणि खूप दिवस झालं वडापाव खाऊन, तर आज मी वडापाव खाणार आहे आणि त्याच्यानंतर काय रेसिपी बनवायची ती पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, तर आता वडापाव आणलेला आहे आणि आता वडापाव खाऊन घेणार आहे आणि त्याच्यानंतर मला चिकनची रेसिपी बनवायची आहे. तर आता वडापाव खाऊन झाल्याच्यानंतर मला चिकनची रेसिपी पण बनवायची आहे आणि चिकनची रेसिपी मी कशी बनवते हे पण मी तुमच्यासोबत भरपूर दिवसानंतर शेअर करणार आहे. तर चला मग आता वडापाव खाऊन घेते आणि त्याच्यानंतर दाखवते मी तुम्हाला. खूप दिवस झाले मी वडापाव खाऊन आणि मला आठवत पण नाही आहे की मी कधी वडापाव खाल्ला आहे, पण आज आहे ना खूपच क्रेविंग झाली होती वडापाव खाण्याची आणि म्हटलं चला आजच्या दिवस काय हरकत आहे काही जरी खाल्लं तरी, कारण आज आपला दिवस आहे, त्याच्यामुळे मग मी आज वडापाव खाते आणि मला खूप आवडला होता आजचा वडापाव, खूप टेस्टी होता. वडापाव खाऊन झाला आणि इतकी छान टेस्ट होती ना वडापावची, खूप दिवसातून खाल्ला, इतकं भारी वाटलं ना. तर आता मी आता रेसिपी बनवणार आहे एक, तर मी तुमच्यासोबत शेअर करते ती. तर आता ह्याच्यामध्ये आणलेलं आहे चिकन आणि हे चिकन आता मी ताटामध्ये काढून घेते आणि हे स्वच्छ धुवून घेते चिकन आणि त्यानंतर आपण पुढच्या रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथं फिल्टर पण क्लीन केला आहे आज, कारण ना खूपच खराब झाला होता. ह्यामधलं जे किट असतं ना ते बदलायचं आहे, ते काढून ठेवले बाजूला आणि हे क्लीन करून ठेवले. भांडे घासलेली ही पण लावायची आहेत. रेसिपी बनवण्याच्या अगोदर हे सगळं आवरून घेते किचन. चिकन बनवण्यासाठी इथं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि इथं चिकनसाठी कांदा चिरून घेतला आहे, कोथिंबीर चिरून घेतली आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे, इथं खडा मसाला घेतला आहे, इथं तमालपत्र आहे, इथं कसुरी मेथी आहे, इथं दालचिनी आहे, इथं चक्रीफूल आहे, लवंग आहे, मिरी आहे आणि तेजपत्ता आणि इथं आलं लसूण पेस्ट खलबत्त्यामध्ये कुटून घेतली, कारण ह्याची टेस्ट ना वेगळीच येते त्याच्यामुळे. तर आता इथं खोबरं पण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि आज मी वाटण अजिबातसुद्धा चिकनच्या भाजीसाठी करणार नाही आहे, कारण बिना वाटण करता मी चिकनची भाजी बनवणार आहे. अशी भाजी खरंच खूप छान लागते. तर आता इथं मीठ पण घेतलं आहे आणि इथं मसाला घेतला आहे. तर मसाला टाकताना मी दाखवेनच तुम्हाला.
आणि इथं चिकनला दही लावून घेतलं आहे आणि चिकनच्या ह्या रेसिपीमध्ये मी दही वापरलेलं आहे, कारण ना खूप छान लागते अशी रेसिपी. तर आता रेसिपीला स्टार्ट करूया. पहिले तर गॅसवरती मी कुकर ठेवला आहे, आता ते ऑन करते. कुकरमध्ये आता तेल टाकून घेते, म्हणजे तेल छानपैकी गरम होईल. तेल थोडं तेल थोडं जास्त क्वांटिटीमध्ये लागतं, त्याच्यामुळे तीन पळ्या तेल वापरले इथं. तर आता हे सगळे खडे मसाले टाकून घेते. दालचिनी टाकते, चक्री फूल, लवंग आणि मिरी, तेजपत्ता, कसुरी मेथी आपण नंतर टाकूया शेवटी. तर ह्याला जास्त काही भाजायची गरज नाही गरम मसाल्याला, हलकंसं गरम करायचं. तर आता ह्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा लगेच. कांदा छान गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचा आणि त्यामध्ये नंतर मग टोमॅटो टाकणार आहे. कांदा थोडासा ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकते. ती पण छान एक दोन मिनिटं परतून घ्यायची. आता त्यामध्ये टोमॅटो टाकते. आज फक्त कांदा, टोमॅटो, किसलेलं खोबरं आणि दही वापरूनच चिकनची भाजी करणार आहे. छान लागते अशी भाजी, एकदा नक्की ट्राय करा. आता टोमॅटो छान मेल्ट होऊन देते आणि त्यानंतर बाकीचं साहित्य टाकते. आता चिकन पण त्यामध्ये टाकून घेते. म्हणजे छान आता एकत्र करते. थोडंसं झाकण ठेवते जरा पाच मिनिट. त्याच्यावर पाणी ठेवायचे म्हणजे खाली चिकन लागणार नाही. तर आता झाकण काढून पाहते. ताटामधलं पाणी गरम झाले, त्याला पाणी पण सुटले.
आणि आपल्याला जास्त पाण्यामध्ये हे चिकन शिजवायचं नाही आहे, एकदम थोड्याशाच पाण्यामध्ये, म्हणजे आमच्याच पाण्यामध्ये चिकन शिजवायचं आहे. फक्त थोडं वरून टाकायचं आपल्याला पाणी. आणि ह्याच्यामध्ये आता मी टाकते हळद. तर आता ह्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची. हळद अगोदर टाकली तरी चालते, नंतर टाकली तरी चालते. मी नंतर टाकली आहे. ह्याच्यामध्ये आता मीठ टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकायचं. अर्धा चमचा मीठ घेतलं इथं. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर आणि घरचं लाल तिखट टाकणार आहे. दुसरा कोणताच बाहेरचा मसाला वापरणार नाही आहे, फक्त घरचं लाल तिखट टाकणार आहे. ते पण जवळजवळ हा फुल एक मोठा एक चमचा असेल तर एक चमचा मी वापरते. आता हे एकत्र करते. वाव, छान कलर आला. दह्यामुळे ना चिकनला टेस्ट ना अप्रतिम येते, त्याच्यामुळे दही तुम्ही जरूर वापरा चिकनमध्ये. तर आता त्याच्यामध्ये मी हे जे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं खोबरं आहे ना, तर ते खोबरं मी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे, म्हणजे अजून छान टेस्ट येईल. आपण वाटण केलेलं नाही आहे चिकनला, फक्त कांदा, टोमॅटो आणि खोबरं आणि खडे मसाले वापरूनच आपण आज चिकनची कुकरमध्ये भाजी करते मी, एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने. भरपूर सारं खोबरं घातले. त्यानंतर आपण पुन्हा चमच्याने त्याला एकत्र करू. तर आता चिकनमध्ये कसुरी मेथी पण टाकणार आहे. थोडीशी आपण हाताने तिला अशी क्रश करून टाकायची आणि परत चिकनला एकत्र करायचं. आणि त्याच्यामध्ये आपण आता हे ताटामध्ये गरम पाणी केलेलं आहे ना, तेवढंच फक्त पाणी टाकणार आहे मी चिकनच्या भाजीला, जास्त रस्सा बनवणार नाही आहे.
आणि आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि बाकीची राहिलेली मग चिकन शिजल्यानंतर वरून टाकायची. तर आता ह्याच्यावर कोथिंबीर पण पेरते आणि ह्याला आता आपण झाकण लावून घेणार आहे. तर आता कुकरमध्ये भाजी शिजण्यासाठी टाकलेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय भाजीला कलर कसला अप्रतिम आलाय. तर आता ह्याला झाकण लावूया आपण आणि एकदम म्हणजे मीडियम गॅसवरती आपण हा कुकर कुकरच्या जोपर्यंत सॉरी कुकरच्या दोन तीन शिट्या करून घेऊया आणि तोपर्यंत आता मी चपाती बनवते. तर आता चिकनची भाजी टाकली आहे कुकरमध्ये आणि दोन तीन शिट्या झाल्यानंतर चपाती बनवते मी. आणि त्यानंतर आम्ही आता खूप ऊन झालं आहे, दुपार झालेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंसं बाहेर जाणार आहे आणि खूप दिवस झालं कुठं बाहेर नाही, त्याच्यामुळे एका ठिकाणी जाणार आहे आणि खूप छान ठिकाण आहे ते आणि मस्त वाटतं तिथे गेल्यानंतर, एकदम थंडगार वारा आणि एकदम शांतता, मस्त वाटतं. तर तिथे गेल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवेन. पण बाहेर बघा आता किती ऊन आहे, खूप ऊन आहे बाहेर, त्याच्यामुळे आता काय बाहेर जाणार नाही, चारच्या नंतर जाणार आहे. तर दाखवेन मी तुम्हाला. मेकअप चालला मेकअप. तर आता परी दुकानाला जाणार आहे, बघूया परी माझ्यासाठी काय आणती सरप्राईज, आल्यावर दाखवते मी तुम्हाला. झालेला आहे आणि आता मी झाकण ओपन करते आणि आपण चिकनची भाजी पाहूया किती छान दिसते, खूप सुंदर भाजी दिसते आणि त्याला कलर आणि स्मेल तर एवढा भारी येतोय ना की काय सांगू. मस्त झाली चिकनची भाजी आज. आता परीला आहे ना टेस्ट करायला लावते कशी झाली आहे ती.
मला बेसन पोळी.
कशी वाटली तुम्हाला ही चिकनची रेसिपी नक्की सांगा आणि आवडली असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबातसुद्धा विसरू नका. तर आता जेवायला घेणार आहे आणि भूक पण खूप लागली. माझ्यासाठी इथं बेसन पोळी केली आहे मी आणि इथं परीसाठी चिकन केले. तर आता तिला टेस्ट करायला लावते कसं झालं पाहूया.
तर इथं ताट तयार आहे आणि आता परीला टेस्ट करायला देते, कशी झाली बघूया. कोशिंबीर पण कशी लागते बघूया आणि चिकन कसं झालं ते पण तिला विचारते. चला तर मग आम्ही आता जेवण करून घेतो आणि तुम्ही पण जेवण करायला या. तर आता परी आपल्याला टेस्ट करून सांगणार आहे भाजी कशी झाली आहे, चिकन कसं झालं आहे. परीच्या आवडीचं चिकन बनवलं आहे आणि परीला जसं पाहिजे होतं तसं कुकरमध्ये बनवलेलं आहे.
मस्त,
छान झाले,
एकदम छान.
आवडलं?
हम्म.
कोशिंबीर कशी झाली? छान लागते ना की नाही? आवडलं? सगळ्यांना बोलव जेवायला.
सगळे या तुम्ही खायला.
आणि आज काय आहे?
मम्मीचा बर्थडे.
सगळ्यांनी विश करा.
सगळ्यांनी माझ्या मम्मीला विश करा. आणि मटनची रेसिपी, चिकनची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. बाय.
तर मी तुम्हाला म्हटलंच होतं की दुपारच्या नंतर म्हणजे चार वाजता मी बाहेर जाणार आहे आणि बाहेर गेल्यावरती मग मी तुम्हाला दाखवेन तिथलं, पण जायचंच कॅन्सल झालं. मी झोपले खूप वेळ, कारण थोडी कणकणी पण आली आहे आणि ना माझ्या ओठांना काय झाले माहीत नाही. एक एक खालच्या साईडचा ओठ आहे ना पूर्ण असं त्याची स्किन निघाल्यासारखी झाली आहे आणि कशाने झाले अचानक काय माहिती. बहुतेक मी येणार रफ जास्त केलं असणार आहे म्हणून मला ते तसं झाले आणि त्याच्यामुळे थोडी कणकणी आली आहे आणि म्हणून मग मी झोपली होती आणि बाहेर जायचं कॅन्सल झालं. आजचा मूड सगळा ऑफ झालेला आहे कारण मला बाहेर जायचं होतं त्या ठिकाणी आणि आज माझा बड्डे असल्यामुळे खरंच मला खूप इच्छा होती तिथं जायची, पण नाही जाता आलं. बघूया नेक्स्ट टाईम नक्की जाईल, त्यावेळेस नक्कीच ब्लॉगमध्ये मी शेअर करेल. आणि बाहेर वातावरण पण खूप खराब आहे, असं अशा वातावरणामध्ये आजारी पण खूप पडलं जाते. तर परी पण इथं आहे बसलेली. ही आमची परी दुपारचं झोपत नाही, काय नाही काय नाही, नुसतं टी व्ही बघत राहती.
मला झोपच येत नाही.
हां,
मी दुपारी
ही ही पोरगी आहे ना दुपारी अजिबात झोपत नाही, नुसतं खेळायचं, ड्रॉइंग करायची, टी व्ही बघायचं, एवढंच फक्त चालू असते तिचं, आहे का नाही?
मी दुपारी मी दुपारी झोपते ना, मग मला रात्री झोप नाही.
कशी बघते आता. होय, जास्त वेळ नाही झोपायचं, जास्तीत जास्त अर्धा तास किंवा पंधरा वीस मिनिट एवढं झोपायचं.
हो. एकदा झोप एकदा झोपलं तर झोपच वाटत.
सर्दी पण झाली. तर
मला सर्दी झालं.
आज काय आता ब्लॉगमध्ये शेअर करण्यासाठी सारखं नाहीच आहे. बघूया संध्याकाळी काय होते. संध्याकाळचं काही थोडंफार शूट घेता आलं तर घेईल आणि मग ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता तर मी फ्रेश होते. बाहेर कपडे पण सुकलेली आहेत, तर ती कपडे पण मला काढायचे आहेत. घड्या घालून ठेवते, घरामधला पसारा थोडासा आवरते आणि कॉफी पिले मी आत्ताच. मी कॉफीचा व्हिडिओ नाही शेअर केला कारण लक्षातच राहिलं नाही. आणि बघूया संध्याकाळचं संध्याकाळी शेअर करेल. आत्तापुरतं एवढंच आहे ना परी?
हो.
तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे आठ आणि आठ वाजता मी केक कट करणार आहे. केक म्हणजे मोठा केक वगैरे आम्ही काय आणलेला नाही आहे, मी पेस्ट्री आणली आहे आणि जास्त गोड खात नाही त्याच्यामुळे मग पेस्ट्री आणलेली आहे मी. आणि आता तो कट करणार आहे आणि थोड्या वेळाने मला चिकन बिर्याणी पण बनवायची आहे आणि आता कट करून घेते. आणि हा आज मी लुक केला आहे, आज काय साडी वगैरे मी घातलेली नाही आहे आणि आज काय मी साडी वगैरे घातलेली नाही आहे. आज मी वन पीस वेअर केलेला आहे कारण गरमीच इतकी होती ना, प्रमाणाच्या बाहेर गरमी होती, त्याच्यामुळे मग मी वन पीस वेअर केला आहे. असंही म्हटलं की आपल्याला फक्त पेस्ट्री कापायची, कुठे बाहेर पण नाही जायचं. बाहेर जायचं होतं ते पण कॅन्सल झालं कारण मला थोडीशी कणकणी आली आणि त्याच्यानंतर मग मी झोपून गेल्यामुळे मग जाणंच कॅन्सल झालं. मग आता मस्तपैकी पेस्ट्री कापते, पेस्ट्री खाते थोडीशी आणि त्याच्यानंतर मग बिर्याणीची रेसिपी करते. ती नाही तुमच्यासोबत शेअर करणार कारण भरपूर वेळा मी बिर्याणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे त्याच्यामुळे. तर चला पटकन आता मी पेस्ट्री कापून घेते. आणि हे मी डी आय वाय बनवलेले, हे तुम्हाला कसं वाटलं, आवडलं का हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही अजून मला सांगितलेलं नाही कसं वाटते आणि आवडलं तर नक्कीच सांगा, नसेल आवडलं तरी पण सांगा, काही हरकत नाही. तर चला मग, तर आता पेस्ट्री मी काढून घेते. दोन पेस्ट्री आणल्यात, रसमलाई फ्लेवर आहे आणि मला प्रचंड आवडतो रसमलाई फ्लेवर, खूप छान लागतो. दोन आणलेले आहेत, हे बाजूला ठेवूया आपण. हे प्लेटमध्ये घेतलेलं आहे. कसं वाटते रसमलाई फ्लेवर? तर आता मी खाऊन बघते कसं आहे. मस्त आहे. परी आज आमची परी काय तयार झालेली नाही आहे, तुम्ही पाहू शकताय. रेग्युलर ड्रेसवर आहे. मम्मीचा बड्डे तरी तयार झाली नाही, मी तिच्या बड्डेला किती छान तयार झाले होते. झालती का नाही? आणि माझ्या बड्डेला ती तयार पण नाही झाली. मीच नाही तयार झाले तर ती कधी होईल? <laughs>
हम्म, छान आहे.
केक कटिंग झालेला आहे मस्तपैकी आमचं आणि छानपैकी आता रसमलाई फ्लेवर माय फेवरेट, हे तुमच्यासाठी. मस्त. तर आता पेस्ट्री तर छानपैकी खाऊन झाली आहे. आणि कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आजचा माझा हा ब्लॉग आणि साधा सिंपल बर्थडे तुम्हाला कसा वाटला माझा हे पण सांगा कमेंट सेक्शनमध्ये, कारण मला मोठा बड्डे करायचा नव्हता. बघूया नेक्स्ट टाईम, मग त्यावेळेस नक्कीच मोठा बड्डे करूया. आता सध्या तर साधा सिंपल केला आहे, कारण तब्येत पण माझी ना सारखी बिघडत राहते, खराब होत राहते आणि त्यामुळे ना सगळा मूड निघून जातो. आणि आज मला बाहेर जायचं होतं तर सगळा मूड गेला, त्यामुळे मग मी बड्डे पण केला नाही आहे. तर असो, त्याच्यावरती मी आज बड्डे केला आहे. तर तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा मी अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत येऊ शकते आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे पण सांगा. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी तुमचं नाव माझ्या चॅनेलवरती घेईल, जेणेकरून मला समजेल की कोणाकोणाला माझे व्हिडिओज आवडतात आणि कोणी कोणी माझे व्हिडिओ बघतं. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.